पश्चिम घाटातील एकशे शेहेचाळीस हेक्टर जमिनीतील जंगलाचं उच्चाटन करून आणि इको सेन्सिटिव्ह अर्थात पर्यावरणीय संवेदनशील क्षेत्रातील बावीस गावांना भेदून नवीन मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग उभारण्याचं काम सुरू करण्यात आल्यानं सर्वांच्याच भुवया उंचावल्या आहेत. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं महामार्गाला केंद्राकडून पर्यावरण मंजुरी मिळवण्यासाठी प्रक्रिया सुरू केली आहे. कोकण एक्सप्रेस वे नावाचा हा महामार्ग अस्तित्वात आल्यानंतर मुंबई ते गोवा यामधील अंतर कापण्यासाठी केवळ सहा तासांचा वेळ लागेल. यामुळं पर्यटनाचा अतिवेगाने विकास होऊन कोकणवासियांच्या जीवनात सुख येईल असा दावा करण्यात येतोय. त्यामुळं हा नवा महामार्ग नेमका कसा असेल, चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. मुंबई गोवा महामार्गाचं काम चौदा वर्षांपासून रखडल्यानं कोकणवासीय अक्षरशः रडकुंडीला आलेत. आता हा विकास थांबवावा असा जनआक्रोश ते करत आहेत. असं असतानाच आता मुंबई ते गोवा या दरम्यानचं अंतर आणखी कमी करण्यासाठी मुंबई ते गोव्यापर्यंत नवा कोकण एक्सप्रेस वे बांधण्याचं काम हाती घेण्यात आले. हा एक्सप्रेस वे अस्तित्वात आल्यानंतर मुंबईहून गोव्यात पोहोचण्यासाठी केवळ सहा तासांचा वेळ लागेल. यासाठी आता महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं प्रकल्पाच्या पर्यावरण मंजुरीची प्रक्रिया सुरू केली आहे. हा एक्सप्रेस वे एकूण बावीस गावांमधून बांधला जाणार आहे. यामुळे मुंबई ते गोवा प्रवास सहा तासात पूर्ण होणार आहे. तसंच या महामार्गावर एकूण चौदा ठिकाणांहून वाहनांना प्रवेश करता येणार आहे. सध्या रस्तेमार्गे मुंबई गोवा प्रवासासाठी बारा तासांचा वेळ लागतो. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं पर्यावरण विभागाकडे सादर केलेल्या प्रस्तावात या तीनशे शहात्तर किलोमीटर लांबीच्या महामार्गासाठी एक्केचाळीस बोगदे प्रस्तावित केले आहेत. त्याचबरोबर एकवीस मोठे पूल आणि एकोणचाळीस छोटे पूलही प्रस्तावित करण्यात आले आहेत. या महामार्गासाठी तीन हजार सातशे ब्याण्णव हेक्टर जमिनीचं संपादन केलं जाणार आहे. यातील एकशे शेहेचाळीस हेक्टर जमीन ही घनदाट जंगलाची आहे. या प्रकल्पासाठी एकूण अडुसष्ट हजार कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. अलिबागच्या शहाबाज इथून हा महामार्ग सुरू होऊन गोव्याच्या सीमेवर अर्थात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील बांदा इथपर्यंत येणार आहे. या महामार्गावर वाहनं शंभर ते दोनशेच्या वेगाने चालतील अशा पद्धतीनं वेगमर्यादा नियंत्रित केली जाणार आहे. कोकणातील एकूण सतरा तालुक्यांमधून हा महामार्ग जाणार आहे. यामध्ये अलिबाग, रोहा, तळा, माणगाव, म्हसळा, मंडणगड, दापोली, खेड, गुहागर, रत्नागिरी, लांजा, राजापूर, देवगड, मालवण, कुडाळ, वेंगुर्ला, सावंतवाडी या तालुक्यांचा समावेश आहे. जिथून इंटरचेंज दिला आहे तिथूनच वाहनांना बाहेर पडता येईल आणि महामार्गावर प्रवेश मिळवता येईल. दरम्यान हा महामार्ग इको सेन्सिटिव्ह झोनमधील बावीस गावांमधून जाणार आहे. कोकणातील पर्यटनाचा विकास करण्यासाठी हा महामार्ग महत्त्वाचा ठरेल असा महाराष्ट्र सरकारचा दावा आहे. आता याविषयी तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला जरूर कळवा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. तसंच अशा नेमक्या शब्दातील बातम्या जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.